भाजपचे नेते खासदार उदयनराजे भोसले यांनी पुन्हा साताऱ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यात Devendra Fadnavis आंनी उदयनराजेंची भेट घेतल्यामुळे त्यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. साताऱ्यात उदयनराजे विरुद्ध श्रीनिवास पाटील अशी लढत होण्याची चिन्ह आहेत. श्रीनिवास पाटील हे विद्यमान खासदार आहेत. तत्पूर्वी उदयनराजेंच्या इच्छेला भाजप हायकमांडकडून परवानगी मिळणार का, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून. उदयनराजेंच्या वाढदिवसानिमित्त फडणवीस भेटीला, सातारा लोकसभेसाठी उदयनराजेंना संधी मिळणार? साताऱ्याचा गड उदयनराजे पुन्हा काबीज करणार? उदयनराजे भोसले यांनी सातारा लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा जाहीर केली होती. दरम्यान उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी उदयनराजेंची राहत्या घरी भेट घेतल्यानं उदयनराजेंच्या उमेदवारीबाबत चर्चेला पुन्हा एकदा उधाण आले.
प्रत्येकाच्या मनात इच्छा असते. मागं मागं पण बोललो होतो आणि त्यात काय गैर काय नाही.
माझ्या त्यांना नेहमी शुभेच्छा. आणि मला असं वाटतं की खरं म्हणजे त्यांचे आणि माझे जे संबंध आहेत त्यामुळे मी तर नेहमीच त्यांच्यासोबत उभा आहे.
सातारा लोकसभेसाठी उदयनराजेंना संधी मिळाल्यास पुन्हा एकदा उदयनराजे विरुद्ध श्रीनिवास पाटील अशी हाय व्होल्टेज निवडणूक होण्याची चिन्ह आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये उदयनराजे भोसलेंनी भाजप प्रवेश केल्यानंतर साताऱ्यात पोटनिवडणूक झाली. या निवडणुकीत उदयनराजेंविरोधात शरद पवारांकडे तगडा उमेदवार नसल्याचं चित्र होतं. शिवाय साताऱ्यात उदयनराजेंची क्रेज असल्यामुळे त्यांचाच विजय निश्चित मानला जात होता. पण ऐनवेळी शरद पवारांनी त्यांचे विश्वासू आणि जवळचे मित्र श्रीनिवास पाटलांना उभं केल्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. शरद पवारांनी श्रीनिवास पाटलांच्या विजयासाठी दिवस रात्र एक केला. शेवटी भर पावसातल्या सभेनंतर उदयनराजेंची क्रेज ओसरली आणि श्रीनिवास पाटलांचा विजय झाला. या निवडणुकीत शरद पवार आणि सातारकरांना गृहीत धरणं उदयनराजेंना भोवलं होतं. त्यामुळे यावेळी उदयनराजे सावध पावलं टाकतायत. लोकसभेच्या उमेदवारीसाठी Devendra Fadnavis आंची मर्जी संपादन करतायत.
आम्ही किती केलं तरी सर्व तुमचे मित्रमंडळी आहोत. फक्त एवढंच आहे की तुमच्या टीममध्ये आम्हाला घ्या, रिझर्वमध्ये ठेवू नका म्हणजे झालं. ते मी तुम्हाला सांगतो कोणाला रिझर्वमध्ये ठेवायचं आणि कोणाला घ्यायचं.
सातारा लोकसभेच्या जागेवरून भाजप आणि अजित पवार गटात चढाओढ होण्याची चिन्ह आहेत. सातारा लोकसभेसाठी उदयनराजे भोसलेंनी तयारी सुरू केली आहे. आता भाजपचे वरिष्ठ उदयनराजेंना संधी देणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.